Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये सर्वप्रथम तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक, ते सुद्धा वेगळ्या प्रकारचे. चला तर मग आता आपण पाहूया कसे करतात ते. हे पहा, वहिनीनी आधी उकड करून घेतलेले. हे तू कसं केलं, प्रमाण काय?
अर्धा तांब्या पाणी घेतलं आणि 2 फुलपात्र पीठ घेतलं, म्हणजे बैठा कप.
हां, अच्छा, बैठा कप. आणि अंदाज चवीनुसार.
आणि थोडं मीठ टाकलं त्याला चवीपुरतं. आणि हा सारण आहे.
म्हणजे जेवढं पीठ घेतलंस तेवढंच पाणी घेतलंस का?
हां,
अच्छा, म्हणजे आपण भाकरीला उकड करतो तशीच उकड करायची.
तसंच सेम, तशीच सेम करायची.
अच्छा, आणि हे सारण आहे, सारणामध्ये काय काय आहे ते घेतलेलं तू?
आणि हे सारण साखर आहे, थोडं खोबरं आहे आणि मावा आहे
हां हां, मावा,
आणि त्याच्यात ते आपले ड्रायफ्रूट आहेत.
ड्रायफ्रूट आहेत. हां, चालेल.
तो सारण बनवलेला
हे पहा मंडळी,
ते मी सुके खोबऱ्याचं बनवलेलं आहे.
आम्ही सध्या घाईमध्ये आहोत, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे उकड पहिली काढलेली दाखवलेली आहे. आपण याचा व्हिडिओ परत सविस्तर करून दाखवू. नारळाच्या चवाचा आपण याचा व्हिडिओ करूया मोदकांचा. तर आता आम्ही मोदक करायला घेतो. आपण जरा आपला कॅमेरा आहे तो बाजूला ठेवू. ठेवू करायला
थांब, ते तुम्हाला हे द्यायला लागेल ना,
हाताला मी सर्वप्रथम
तुम्हाला ते हे करून द्यायला लागेल ना,
जरा आमच्याकडे स्टँड नसल्यामुळे आम्ही आम्हाला खाली ठेवायला लागतंय.
हा खाली ठेवायला लागते.
मग हे आपण उकडायचे ना नंतर,
हां, नंतर ते झाल्यावर उकडून त्याला 20 मिनटं, 20-25 मिनटं ठेवायचे.
त्याला किती मिनटं ठेवायचे? अच्छा,
तेल घ्या इकडे तुम्हाला.
तेल आणि पाणी मी हाताला लावून घेतलंय. तुम्हाला वाटल्यास तुम्ही नुसतं तेलसुद्धा लावू शकता. वहिनीने आधी पारी गोल वाटी करून घेतले, ती बघा वाटी करते गोल.
ही बघा, ही वाटी अशी करायची असते.
हां, ही अशी वाटी केली वहिनीनी, ही पहा अशी. आता मी त्याच्यामध्ये हा जो तुम्हाला चव दाखवलेला आहे तो मी त्याच्यामध्ये टाकतो. 2 चमचे टाकू ना?
हां,
2 चमचे मी तुम्हाला चव ह्याच्यात टाकलेला आहे, तो तुम्हाला दिसेल. आता हे बघा कसे करायचे. बोटांनी बाजूच्या कडा आहेत त्या प्रेस करायच्या, थोड्या थोड्या आपण प्रेस करायच्या आणि मग गोल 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 फिरवत ते पीठ आपलं वरती येतं उकडीचं. हे पहा असं. आमच्याकडे स्टँड नसल्यामुळे तुम्हाला पटकन दिसणार नाही ते. अगं बायमध्ये नको येऊ,
आमची मनी ऐकत नाही आहे. <laughs>
हे पहा, जर आपल्याला वळत नसतील, चिकट हाताला लागत असेल तर हाताला पाणी किंवा तेल घ्यायचं. आणि हे पहा असा मोदक करत घ्यायचा, थोडा थोडा वळण वळण गोल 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 करून. हा पहा झाला आपला मोदक, किती छान झाला आहे. काही जण त्यांना हे मध्ये असे डोके येत नाहीत, टोके हे कोण आहे तर ते चमच्याने करतात, पण ते बरोबर नाही, मला ते आवडत नाही. कारण कसं आहे, प्रॉपर मोदक तो हाताने आलाच पाहिजे. आणि मोदक नेहमी करताना त्याच्याबरोबर तुम्हाला करंजीही करायलाच लागेल, कारण करंजी ही मोदकांची बहीण आहे म्हणून. आणि जरी करंज्या केल्यात तरी करंजीबरोबर एक तरी मोदक करायचाच, कारण मोदक हा करंजीचा भाऊ आहे, एवढं लक्षात ठेवायचं आपण. आता परत बघा, तुम्हाला मी दाखवतो, परत दिसलं नसेल तर.
बोटांवर घेत्या म्हणजे तुम्ही तसं. हां,
हे पहा, हे आपण वरती बाजूच्या कडा आहेत त्या प्रेस करायच्यात.
तुम्हाला जर ही अशी
हे मला मोदक पहिले जमतसुद्धा नव्हते, पण मी कसा बसा शिकलो आहे, हट्टाने मी शिकलो. मला हे जमतसुद्धा नाहीत मोदक, हट्टाने मी शिकलो. कसे का होईनात पण मी करणार मोदक, कसे पण मला जमू देत, वाकडे तिकडे का होईनात. आमची आई बोलायची, लाडू झाला तरी चालेल, गोल आकार आला तरी चालेल चेंडूसारखा, पण तो मोदक कर, आम्हालाच मदत होईल बायकांना. हे पहा आपला मोदक रेडी आहे.
असेच मी मोदक करून घेतो. पुन्हा बघा, हे मला हात हे झालं का, हात धु जरा आणि जरा दाखव वरून. हां, हे पहा,
या ते चपटे झाले मोदक.
हे पहा, सोपं आहे, त्याला काय एवढे काय हे करायला लागत नाही. हा पहा मोदक. अप्पा तुला गोड गोड मोदक घे, बुंदीचा लाडू खायला दे. हे पहा, तर मंडळी आम्ही असेच मोदक करून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने. हां,
नंतरचे दोन चार राहिले ना की मग मी हे करून देईन, पाऱ्या करून ठेवीन अशी चापट्याच.
नाही केलं
हां,
मग छोटूसा मोदक झाला. हा पहा मोदक.
छोटीशी तुमची वहिनी म्हणून छोटंसं मोदक केलं त्याने. <laughs>
आपण भेटूया थोड्या वेळाने. हां, मी आता सर्वप्रथम हे पहा हाताला पाणी लावून घेतो आणि थोडंसं तेल लावतो. चिकटपणा म्हणजे आपलं पीठ खालचं आहे पारी, ती चिटकू नये म्हणून. ही पहा मी आता पारी घेतली, त्याच्यामध्ये मी एक चव घेत आहे. पीठ आमचं थोडंसं मऊ झालं आहे. पहा, असं गोल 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 फिरवायचं.
हे बघा, थांबते. हां,
हे पहा, असं होतो गोल गोल फिरवल्यावर. आपल्याला वाटलंय हाताला पीठ चिकटतंय तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा.
थोडं पाण्याचा हात घ्यायचा.
मला पण एवढे खाशी जमत नाहीत मोदक, तरी पण मी तुम्हाला आता दाखवतो. मध्ये येऊ नको. आणि हे जे वरती राहतं ते आपण काढून घ्यायचं, ते एक्स्ट्रा पीठ असतं. आणि असा गोल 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 फिरवत
त्याला थोडं टोकी आणायची.
ये देखो अपना मोदक हो गया, आपला मोदक तयार आहे. तसंच मी आता दुसरा मोदक घेतो करायला. हा पहा, मगाशी कॅमेरा बाजूला ठेवून तुम्हाला दिसण्यात आला नसेल म्हणून मी आता तुम्हाला असा समोर दाखवत आहे. कॅमेरा मोबाईल ठेवायचा प्रश्न आहे ना बाजूला. हा पहा, हा किती जलद झाला बघा आपला मोदक. एकदम खास प्रॉपर मला मोदक असा शेपमध्ये येत नाही मोदकाच्या आकारासारखा. आपला मोदक रेडी आहे. असंच आपण दुसरा मोदक पण करूया. हे पहा, हे ना असं मध्ये बोट घालायचं आणि त्यांनी प्रेस करायचा. हा पहा, असा होतो. मग तो हळूहळू जवळ घ्यायचा हाताने. वरून उचलून असा जरी घेतलात तरी सुद्धा चालेल, असं काही नाही. हा बघा,
हा झाला मोदक.
अजून एक पटकन तुम्हाला दाखवतो.
दोन घ्यायचे ना, आणखी घ्यायचे जरासं, राहू दे घ्या.
पारी लहान आहे ना,
म्हणजे पारीप्रमाणे तुम्ही घेताय.
मी पारीप्रमाणे घेतो, तर काय होतं नंतर मग ते जास्त होतं.
सारण होतं जास्त आणि मग हे होतं, पीठ होतं कमी.
हे पहा, मोदकाचा दुसरा एक प्रकार मी तुम्हाला दाखवेन.
ए ए
असाच मोदक, पण त्याचं सारण वेगळं.
हे आता आज
हे आम्ही जरा घाईघाईने केलं.
आणि साखर चौथ असं म्हणतात म्हणून गणपती झाले त्याला साखर चौथ असं नाव आहे.
साखर चौथ काय म्हणतात तर त्या दिवशी साखरेचाच गूळ आणि साखर आणि खोबरं, साखरेचा मोदक करायचा.
गुळाच्या ऐवजी साखर घ्यायची असते.
खोबरं, ओलं खोबरं आणि साखर याचाच मोदक करतात, म्हणून त्याला साखर चौथ म्हणतात. गणपती गेल्यानंतर जी येणारी संकष्टी असते त्याला. हे बघा, मी हे शिकलो. आईने मला फक्त कसं फिरवायचं, काय कसं करायचं ते फक्त मला दाखवलं. आईने तिच्याकडनं ती करून मला दाखवलं कसं करायचं, तिने तिच्या हातावरती घेऊन.
आता मोदकांची लाडकी बहीण,
करंजी. बस बस,
हे असे दोघांना एक
दोन पाऱ्या एकत्र करायच्या, मध्ये ते सारण येईल असं करायचं.
इकड हे बघा. आपल्याला नक्षी हवी असेल.
मोदक, उकडीचे मोदक करायची सुद्धा एक कला आहे. काही काहींना ते सुद्धा जमत नाहीत.
उदाहरण तुमच्या समोर आहे वहिनी.
वहिनीला जमत नाहीत म्हणून मी म्हटलं, वहिनीला अजून उकडीचे मोदक जमत नाहीत म्हणून म्हटलं ती एक कला आहे.
<laughs>
जिसको जमा उसको जमा.
मला पाऱ्या वगैरे जमतात, फक्त ते हे नाही जमत.
झाली आपली करंजी झाली बघा. हे पहा आपले मोदक. आता आपण यांना उकडायला ठेवू. किती मिनटं ठेवायचे अंदाजे?
20 मिनिटं.
20 मिनटं ठेवायचे. 20 ते 25 मिनटं आपण उकडायला ठेवून देऊ मोदक आणि पुन्हा भेटू नैवेद्य दाखवायच्या वेळेला.
तुमचा दादा बेकार आहे.
तर मंडळी, आपले मोदक रेडी आहेत. हे पहा, त्याच्याबरोबर ही करंजी आहे आणि हे मोदक आहेत. आम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. हा पहा आमचा गणपती बाप्पा. हा कायमस्वरूपी आमच्या देवाऱ्यात असतो. हा पालीचा आहे गणपती. चला तर मग मंडळी, अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहत राहा, हसत राहा, खेळत राहा, गोड गोड पदार्थ खात राहा, आमच्याशी गोड गोड बोलत राहा.
आशाताईंना तुमची फरमाईश सुनावली केली आहे मी.
ज्यांनी ज्यांनी आज आमच्या लाईव्हवरती मोदकांची फरमाईश केलेली होती त्यांच्यासाठी हे आजची रेसिपी खास आहे. तर मंडळी, ते आवर्जून बघा त्यांनी.
ते आवर्जून बघा. <laughs>
चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.